अरे बाप्पा किती थंडी बाप्पा घरामध्ये. हा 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 हा. उन्हात बसलं तर बरं वाटतं बाप्पा जरसं. कुठं बर्फ पडला म्हणा का काय म्हणा बाप्पा, एवढी थंडी सुटली तर.
बा
आता माय व तू वय व.
<laughs> तुला काय वाटलं, भूताला वाटलं तुला? हा? <laughs> काय घाबरती व या बुलची माय, काय घाबरती? <laughs>
माय थंडी नाही आलीच तर हातपाय वाकड झाले. तू आणत होती मला आज हार्ट अटॅक. अरे बाप काय भिले रे बाप्पा मी. हा कुठे गेलती माय सकाळी सकाळी? हा थंडी थंडीचं कुठे हिंडू राहिली माय?
कुठे नाही गेली अशीच, तिकडे गेलते एका मैत्रिणीच्या घरी.
स- सकाळी सकाळी बाय.
बाई अं, तो सांगते मी अं, नाही का यात आता मी एक गो- गोष्ट पाहिली पाय. हो.
काय पाहिलं बाय?
सरक पलीकडे बसू दे मला जरशी.
एक बैस.
तू कोणाला म्हणणार नाही पाय मग हं? तर सांगते तुला.
नाही हो माय, कोणाला नाही म्हणत मी, सांग ना काय ते सांग.
हो हे नाही का हे आपलं सकोबाईचं नवरा सखाराम, सखाराम भाऊ, त्याच्याबद्दल आहे.
आता माय बाई काय हो त्याच्याबद्दल? हं? चांगला माणूस बाय तो. हं?
काय चांगला काय माहिती माय, जर माणूस जरी चांगला आहे पण बाया नाही बाई आजकाल चांगल्या.
माय बाई काय बोल राहिली तू अशी बायाबद्दल? हं?
अहो ती बबिता नाही का बबिता?
हा माहिती.
बबिताचं आणि त्याचं काहीतरी चालेल लफडं.
काय पण काय बोलते नर्मदा? हं? काय पण काय बोलू राहिली ग? तोंड समज जरा, आवर ठेव जरा जिभेला. ते माणूस काही असताना नाहीये माहिती का?
बाई आता आता मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, सखाराम भाऊ बबिताच्या घरातून बाहेर येत होता.
हो का आता माय बाई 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 बाई. अरे बापरे काय खरं नाही. काय मोक्कार होती बबिता. अरे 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 अरे.
टायमाला ह्या टायमाला म्हणजे आत्ता ब- ब- बबिताचा नवरा घरी नव्हता, पोरग घरी नाही, कोण घरी नाही. मग सखाराम भाऊ कोणाकडे गेले मला घरामध्ये, बबिता एकटीच होती, एकटीच.
हा असं असं असं.
अशी भानगडी.
हम्म. कोणाला म्हणू नको बाई तू आता. हं कोणाला म्हणू नको, खरं काय खोटं काय आपल्याला काय माहित नाही बाई.
खरं का कुठं काय म्हणजे मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय मग.
हा फक्त तू अगं घरातून बाहेर येताना पाहिलं ना, दुसरं काही थोडं पाहिलं म्हणून तू डायरेक्ट लफड्याचे नाव दिले त्याला.
पक्क लपडायचे ते, कारण मी एक्सप्रेशन पाहिले ना सखाराम भाऊचे, बरोबर आहे.
हा माया जुने खरं असो खोटं असो आपलं काय करायचं माय, जाऊ तिकडं. तरी पण म्हणू नको बाय कोणाला. आता मला म्हणली, आता म्हणू नको बाय कोणाला.
बरं बाई ठीक आहे, तू म्हणशील तसं. चल मग योग मी मग चालले, मी खायतो तो.
हो जाय जाय. आता माय बाई आता ह्या कुठून आल्या? सुमन बाई अजून गेल्याच नाही कवर थांबते काय माहिती तिथं. सुमन बाई तर लय राहते तिथं बबिता सांग. हं? काय भानगड आहे मग?
काय बोलले ऊन खात बसली लगे आणि काहून एवढं तोंड वासून बसली? काय आश्चर्य झालं बाय तुला?
काही नाही काही नाही, या या सुमनबाई या बसा.
लय मस्त ऊन आहे हो इकडं तुझ्या घराकडं, आमच्या इकडं लय थंड पडतं बाई.
हा मस्त ऊन येते इथं बाहेर. मी रोज इथेच बसत असते जेवण जेवण करून सकाळच्या सकाळच्या पारी.
हो बाय मस्त ऊन लागू राहिलं इकडं, मस्त वाटलं हो आलं तर.
हम्म. आणि मैत्रिणी कुठे गेल्या? हं? बबिता आशा हं? कुठे गेल्या?
अं, काय माहिती त्या बबिताला काय झालं तर, चांगलं बोला ना मला आता. हं, मला पाहिलं तर पळून जाऊ राहिली. काय झालं काय माहिती बाप्पा तिला, पाहिल्यासारखं नाही बोलत मला ती आता. हम्म.
असं का? बर बर. काय भानगड झाली कडे?
काय माहिती नाही काय झालं तर, तिचं तिलाच माहिती आता.
हा ते पण आहे म्हणा. चला बाप्पा, काय कोणची वाट पाहून फायदा आहे? आपलं काम आपल्याला करणंची माहिती, कोणी कोणच्या कामं येत नसतंय. सगळा स्वार्थी जमाना आहे. काम झालं तर डोंगरावर लात मारून देतात लोक ह्या जमान्यातले. मी सगळ्यासाठी करते मरमर मरमर मरमर. जाऊ दे माय, आपले कर्म आपल्यासोबत येतात. देव पाहून घेईन मी कोणासाठी काय काय केलं आणि काय काय नाही. हं. तर ती बबिता, त्या आशा, त्या बाया ज्या आहे टवाळक्या करत बसत्या महिनानंद. हं. त्याला काय नाही, मस्त खात्या प्यात्या खुश राहत्या. आणि मी सगळ्याची मदत करते, सगळ्यासाठी करते, सगळ्यांचा चांगला विचार करते मी. तरी पण माझ्या वाट्याला दुःखच का का दुःख? आता एवढ्या मोठ्या वावरात मी एकटीच आहे. हं? कोणी चाललं नाही माझ्या संग कापूच्या सला. मी तर म्हणले असते चला बाप्पा एकटी दुखटी आहे, काहीतरी होतं एक दोन दिवस गेलं तर. पण नाही, बाया घरी राहीन, टवाळक्या करीन, अशी त्याची निंदा करण, पण माझ्यासोबत कापूच्या साली येणार नाही. म्हणून लागत नाही बाप्पा एकटी दुखटीला काम करायला. कायच करा बाप्पा, काहीच नाही, मनच लागत नाही. काहून करू, मला करमतच नाही आज. कसं झालं कोण कड्या, असं कसं वाटतंय कोण असं उदा असल्यासारखं, उदा असल्यासारखं झालंय मला, उदा असल्यासारखं. काय होतंय काय माहिती. आणि महानवरा बी लय चेड्यावानी करू राहिला, कोण्या बबिताचं नाव घेतोय स्वप्नात. काल बी कोण दिवसा ढवळाच मला धरून म्हणजे आली तू, आली तू बबिता, आली तू. काय माहिती कोणती बबिता आहे बा. सखूबाई, आता माय बाई सखूबाईला काय झालंय? एक बाहेर तोंड करून कापूस राहिल्या. अ सखूबाई,
आता माय बाई तू, <laughs> आ, आता माय बाई राधा ये, कस काय कस काय आली तू?
माय बाई पा सखूबाई गंमत. आले तुम्हाला मदत करायला कापूस जसाला. तुम्ही बाया पाहत होत्या ना कापूस जसाला?
ब- ब- हा हा पाहत होते, पण तुला नाही म्हणले काही मी चाल म्हणून. तुला कसं काय कळालं ग मग?
अं, असंच कळालं मला, कोणतरी म्हणलंय, अं, कोणतरी म्हणत होतं चकुली, अं, हिची चकुली, राणी चकुली म्हणत होती, खेळायला आलती तिकडं. तर म्हणत होती सखू काकू आलत्या म्हणे आमच्या घरी, अं, सांगायला बा कापूच्या सल्या असं सांगत होती. मग मम्मी म्हणलं गेली काय तुझी माय मग? तर मग म्हणली नाही माय माय नाही गेली म्हणली, माय बाबाला काही जाऊ दिलं नाही माय मायला.
हा माय पाय तो राम्या इतकं केलं त्यासाठी पाय ना कसा मस्त अडला. बायकोला म्हणला होयात, बायकोला बोलू दिलं नाही बाई मायाशी. हो बाई राणीला अजिबात बोलू दिलं नाही, माझ्या डोक्यातच बसला बाय पाहते बुवा.
पेल होता काय बेवडा? काय आता पेल होताय, चांगला होताय टकाटक. त्याचे कान भरले असं कोणा स भट्टक भावान्या सट्टक भावान्या या गावातल्या माहित नाही का कसे भट्टक भावान्या चिन्हाला नाही. हा बरोबर आहे सखूबाई, बरोबर आहे. तर मग छकुली म्हणली की मी आई गेली नाही. मग मग म्हणलं बाई मला म्हणल्या नाही छकुली, हे सखूबाई म्हणल्या नाही म्हणलं बाई मला. मग मी चालले आले, म्हणलं चला अं, कापूस नसला कापसाचं काम नसलं तरी चालेल ना, काही बोरं गिरं काही घेऊन येऊ म्हणलं, थोडीशी भाजीपाला काही भाजी गिजी असली वावरा सखूबाईच्या तर आले. मग म्हणलं कापूस कापूस असलं तर कापूस येईन म्हणलं, नाही तर मग चालेल येईन म्हणलं काही बोरं चारं घेऊन, असं विचार केला मी आणि आले मग एकटीच. त्या काही कोणाला सोबत आणलं नाही मग. बया बरं झालं हो माय आली तू, बरं झालं. येसू लागो माय मला, लाग येसू, लाग बरं येसू, माय लय उदास झालते हो मी. पाय तू आली तर लगे करायला लागलं मला, बोला चालवलंच कोण नव्हतं ना माय. अं, आपलं हे राधा नाही तर काय कोणीच नव्हतं बोला चालवलं. म्हणलं माय एखादा वाघ घे आणि मला घेऊन जाईन म्हणलं बस. लाग लागते मग याचाला. हाव हाव लाग लाग. का हो सखूबाई, सखाराम भाऊ कुठे गेले? काय माहिती माय प- पत्ता नाही त्या बाबाचा कुठे येतं कालपासून कोण येड्या करू राहिला काय माहिती बाबा बी भलं डोकं खाणं लावलंय मग. असं का? आज आम्ही मी आमच्या समोर बसले ते कोट्यासमोर खात बसले ते पहा सकाळी सकाळी. असं का मग हो? तर अं, तुमची ननंदबाई आली होती तिकडं, मी एकटीच बसले होते, तर आल्या होत्या फिरत फिरत. असं का? आणि न माझ्या ननंदबाईची मैत्रीण नव्हती का? हं? आशा बबिता त्या नव्हत्या का भावान्या, भट्टक भावान्या नव्हत्या? हा हा त्या नव्हत्या. काय म्हणजे मी तेच विचारलं मैत्रिणी कुठे गेल्या, मैत्रिणी कोण आल्या का भावा, असं विचारपूस केली. असं मग काय म्हणे हो? तर म्हणे बबिताला काय झालं का म्हणे बाप्पा, माझ्याशी काही चांगलं बोलत नाही म्हणे बबिता पहिल्यासारखं, काय झालं का म्हणे तिला. असं का? हम्म. तेच म्हणलं आज बी लय टाइम घरातच होती बुडी मी ननंद. हम्म, हम्म, हम्म. झालं काय गोळी तिरीमिरी नाही का? काय आता तिरीमिरी तिरीमिरी झाला असता तर मग म्हणली असती ना, हं? म्हणली असती ना ती म्हणजे ननंद तिरीमिरी झाली असती सुवर्ण बहीण लगेच घराणी करणं सुरू केले असते, माहित आहे ते स्वभाव. हा बाय ते पण आहे. काय माहिती काय मिळतं त्याचं त्यालाच माहिती, कारस्थानं करत राहते सारखं आहेस त्याच्याबद्दल. आणि दुसरं काय, त्या राणीच्या नावाला लयनच भडकून दिलं या दोन तीन जणींना, असं तर वाटतंय मला. हा हा वाटतंय, असंच वाटतंय. आता बाय बाई सखाराम भाऊ काय कुठं दौरा? हा काय चालू आहे, कुठं चालू आहे हिंडणं फिरणं काय आहे की नाही? वावर शिवरायचं घरचं दारचं काही नुसतं गाव फिरण्यावर चाललंय, गाव फिरे गाव फिरे माणूस. चुप कर, मला भूक लागली. तुला माहिती का मी आज जेवलो नाही म्हणून. कुठे बाई भाकर, कुठे ठेवला डब्बा? काय कुठं वखर धरला होता काय, नांगर धरला होता कुठं? न्यायरी सुद्धा केली नाही आज माणसाला, सकाळपासून गायब आहे. कुठे गेलते? गेले अजून गर्लफ्रेंडला भेटायला, बबिता बेल भेटायला, बबिता बेल भेटायला गेले अजून. हम्म. काही बोलले का ग राधा, काही म्हणले का आता? नाही नाही नाही, मी काही नाही म्हणले, काही नाही <laughs> काही नाही. बोला तुम्ही बोला. हा तेच म्हणते मी, सांगा काय कामाला गेलते तुम्ही? सकाळी भाकर खाल्ली नाही, काही नाही, नाश्ता नाही, पाणी नाही. हा
गेले ते कुठं?
कुठं नाही गेलो होतो असंच. आता सगळं सांगू तुला, हागलं मुतलं कुदलं पादलं सगळं विचारत राहते. कशी बायको आहे बाबा मलाही. हट ढोल्या भोकाची बायको.
ओ ओ, ढोल्या बोकाची सगळं काम सांभाळून राहिली, घरदार सांभाळून राहिली, तुमचं एवढं मोठं राडा सांभाळून राहिली. तोंड सांभाळून बोला जरा.
सांग कुठे मी भाकर तर.
त्या याच्या झाडाला पालट केलं, लिंबाच्या झाडाला वर बांधून ठेवले, म्हणलं कुत्रे कात्रे घेऊन जाईन. पहा तिथं जा, खा पोटभर.
भाजी करेल तो आज.
भोपळ्याची भाजी, भोपळ्याची जा, भोपळ्याची भाजी आहे, शेंगदाण्या चटणी आहे, आलू बने जसं कळसून आणेल, जा खा.
बरं जातो.
ओ थांबा थांबा.
काय बोल.
मग भाकर खाल्ल्यावर जसं कापूस लागा ना, हं? सोबती आम्हाला बोला चालवलं होईन. लय भेव वाटतं पा हे रानडुकरं गिकरं काही असले तर बा.
कोणी खात नाही तुला. मांजसारखा माणूस मी मला कापूच्या सल्ला लावती का? बायाची कामं मला करायला लावती वय व झिपड झिपरे सखडे.
पाहिलं का राधा, पाहिलं मोनावरा, पाहिलं का कसं झालं तर?
<laughs> अवघड आहे सखाराम भाऊचं काम. अं, बरं सखूबाई, मी काय म्हणते, हिवाळ्याचे लाडू केले की नाही तुम्ही?
नाही ना, माय कुठे गेले लाडू बिडू, असंच कामं चालू नाही वावरातले, कुठे कंपनी. मी काय म्हणतो ते मग जाऊ आपण बाजारात, आणू सामान सुमान लाडूचं. बरं ध्यान केलं माहिती.
अं, असं म्हणता का? अं, चालतंय काही चालतं बाय.
हे आज आता एवढे असून घेऊ सगळं, हं? चकट करून घेऊ हे हे बोंड बोंड, आणि जाऊ मग उद्याच्याला मस्त सामान आणू, खारी खोबरं काजू बदाम गूळ अं, मखाना काय काय लागतं ते सगळं घेऊन येऊ. हं?
अं, हो चालतंय. मग अं, मला पैसे दे का उसने पासने सामानापुरते? माझ्याकडे पैसेच नाही पा, एक रुपया बी नाही सध्या. अं, माझ्या मजुरीचे काही आले नाही आणि यांचे बी काही पैसे आले नाही. आता पैसे आहे पण बँकेत आहे पा, आता काढून आणावं लागेल. तर मग काढून आणून देईन मग टाकून मी तुम्हाला. अं, दोन चार हजार रुपये देऊन टाका मला सध्याच. हं? लाडू सामान आणा पुरते, काही बाजारात काही आणा पुरते.
हो देते ना, देते, चल फिकर नको तू करू पैशाची, चाल देते पैसे तुला मी. किती तरी लागणार तुला, दोन हजार सगळं सामान येतो तो नाही का?
अं, नाही ना, जसे शिल्लक द्या ना, म्हणजे कसं अजून काही सामान आणता येतं ना मग थोडंफार किराणा गिराणा, तेल मीठ हळद तिखट सगळं सगळंच आणता येईल ना मग गेलो तर मार्केटला, बाजारात गेलो तर.
असं म्हणते का? बरं चालतं चालतं, देईन मग पैसे तुला शिल्लक. तुपात करणार आहे का तेलात करणार आहे तू लाडू?
माय बहीण तुपात खवट होते म्हणते हो माय, आणि इतकं मला मागच तुपा ना ते खवट झालं सगळं सामान एवढं पैशाचं आणा आणि मग कुठं फेकून द्या माहिती हं? आणि लवकर संपावं लागते वाटतं ते डबल तुपात केलेले.
असं ते तर आहे. मग थोडे थोडे करायचे ना, तुपातच करायचे थोडे, सगळ्या सामानाचे करायचं नाही ना, थोडे करायचे, अर्धेच करायचे ना, अर्धे ना बादमध्ये करायचे, मग खराब होत नाही, खवट होत नसते.
अं, असं का? अं, नको बाय, बरं आहे बरं आहे आपलं हे करडीच्या तेलातलं. अं, आम्हाला सवय नाही बाई तुपातले लाडू करायचे, आम्ही करडीच्या तेलात करत असतो लाडू.
असं असं करडीच्या तेलात नाही, ते पण भारी मस्त बनतं ते बी करडीच्या तेलात. पण आजकाल अं, करडीचं तेल भेटतं कुठं? प्युअर प्युअर भेटतं कुठं? हं?
हो ना, काय करता सुकूबाई मग, कायच करता आता, ते तर आहे.
बरं जाऊ दे, तुला तेलात करायचे तू तेलात कर, मी तुपात करायचे मग तुपात करीन, चालतंय.